माणूस अकारण आपल्या मागं ही उपाधी लावून घेतो. घरात कारण क्षुल्लक घडतात, पण त्या क्षुल्लक कारणाचं एवढा मोठं आपल्या मनामध्ये घर करून त्याचं माणूस ताण तणाव स्वतःचा वाढून घेतो. आणि जी माइंड फ्रेश असायला पाहिजे, रिलॅक्स आपलं बुद्धी असायला पाहिजे, त्या बुद्धीमध्ये हे असलं नसल्याले नकारात्मकता विचाराचे, चिंता नावाचे, पुढच्या भविष्याचे आणि मागच्या भूतकाळाचे ते दोष याच्यामध्ये टाकतो आणि त्याच्यामध्येच त्या जीवाच्यामध्ये जगत राहतो. मग त्याच्यामध्ये काय होते माणसाला की प्रेमळपणा कमी होतो, स्वभावामध्ये गोडी निघून जाते, चिडचिडपणा वाढतो, रागरागपणा वाढतो. कोणी सांगितलं तर ऐका वाटत नाही, आपलं सगळ्यांना ऐकलं पाहिजे असं वाटतंय, मग नाही ऐकलं की राग येतंय, असं घडतंय की नाही? कारण कारण नसताना क्षुल्लक कारणावरून काही काही तर आमचे गप्पा मारत असताना असे काही करतात, आपल्याला आपल्या घरातलं सांभाळल्या जात नाही. काही काही लोक राष्ट्रपती लगे पंतप्रधानापर्यंत जातात, मोदींना असं करायला पाहिजे होतं, मोदींना तसं करायला पाहिजे होतं, त्यानं काय करायचं काय नाही तो करतोय, त्याची चिंता तू कशाला करतोय? तू स्वतःची चिंता कर, तू स्वतः विचार कर. म्हणजे अकारण काही अधिकार नसताना, विषय नसताना माणूस कुठल्या कुठं कशाची चिंता लावून घेतो. उद्या देशाचं कसं होईल, अरे तुला काय करायचं, तुझा विचार. म्हणजे काय क्षुल्लक कारणाचं माणूस संबंध नसतानाही या रोगाला वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि या ग्रस्त झालेल्या जीवाला मनाची अवस्था अस्थिर होऊन जाते आणि बुद्धीची या ठिकाणी जी धारणाशक्ती आहे ती तेज असायला पाहिजे, ती तेज ना राहता या ठिकाणी मंद होऊन जाते. आणि मग या ठिकाणी भजन केलेलं ध्यानात राहत नाही, पूजा केलेली ध्यानात राहत नाही, महाराजांनी काल काय सांगितलं ते तर कसं ध्यानात राहत नाही, असं होतंय की नाही? मग कशामध्ये आपण खर्च करतो? सगळ्यात मोठी अनमोल देणगी परमेश्वरानं आपल्याला दिलेली आहे बुद्धी नावाची, आणि त्या बुद्धी नावाला आपण या ठिकाणी संतुलित वातावरण जर त्याला दिलं, घरातला असेल, कुटुंबातला असेल किंवा समाजातलं किंवा परमार्थातलं असेल, तिन्ही चांगल्या सात्विक आणि पौष्टिक वातावरणामध्ये जर याला सातत्यानं याला सहवासात जर ठेवलं.